पैलवान नितीन भाऊ आमोने यांचा ढालगाव गटातून उमेदवारी अर्ज मागे, महायुतीच्या अधिकृत उमेदवारांना दिला पाठिंबा. 2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेदरम्यान महायुतीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडत आहेत. अपक्ष उमेदवार पैलवान नितीन भाऊ आमोने यांचा निर्णय. पैलवान नितीन भाऊ आमोने यांनी जिल्हा परिषद ढालगाव गटातून आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन महायुतीच्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला आहे. ही कृती महायुतीमधील बंडखोरी रोखण्यासाठी आणि अंतर्गत समन्वय साधण्यासाठी घेतलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय मानला जात आहे. कॅमेरामन राजू कदमसह TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
मी पैलवान नितीन आमुने. आमच्या कवठेमंकाळमधील ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये माझा अर्ज भरलेला होता. तर महायुतीतील नेत्यांच्या सांगण्याप्रमाणे, म्हणजे संजय काका, माजी खासदार संजय काका पाटील आणि माजी मंत्री घोरपडे सरकार तसेच भाजप युती यांच्या सांगण्यातून मी अर्ज माघार घेत आहे. तसेच आमचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय रावसाहेब भाऊ पाटील, मार्केट कमिटीचे उपसभापती, यांच्यासोबत मी, माझे सर्व सहकारी तसेच युतीतून दिलेले सर्व उमेदवार यांच्यासोबत आम्ही सर्वजण आहोत. तसेच ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये जे कुरगुड्याचे राजकारण तसेच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती यासाठी आम्ही आणि आमच्या महायुतीने दिलेले सर्व उमेदवार यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना बहुमताने निवडून देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.